मला दहा दिल्या त्याला मी शंभर दिल्या, मला पायली दिल्या त्याला मी पोत्यान दिले. माझं दहा जर नेला तर मी त्याचं शंभर नेणार, मी कोणाला ठेवून घेणार नाही. म्हणून आमच्या इथे एक शिरजी होतं, त्या शिरजीने काय केलं, बाळू मामा त्याच्या घरात चाकरी होता लहानपणी, आणि मामानं त्याला आशीर्वाद दिला, तुझं घर घर भर भरा भरभराट होऊ दे. त्याचं घर पिकलं. ती शिरजी त्या निपाणी सिटीत त्याचं पाच सात दुकानं, दोन अडीचशे एकर जमीन झाली आणि मातीचा वाडा तीन मजली होता. ते बाळूमामाचा दोष झाला. मागणं बाळूमामा काय केला, वर्षाला कुठं मेंढरा असेल रानात तिथे यात्रा भरवायची, आता इथं इथंच भरवायची. आणि मामाला कोणतं काही लोकांनी त्याच्या गळ्यात हार घेतला सोन्याचा, आणि मामा काय करायचा, जत्रेला पुरता घालायचा, आणि जत्रा झाली, हे सावकार तुझ्या माझा विश्वास आहे रे म्हणायचा, हे माझं एवढं नेऊन ठेव आणि मोरल्या यात्रेला घेऊन ये, ते न्यायचं आणायचं. असं एक पाच सहा यात्रा झाल्या. त्याच्यात मनात आलं, त्याला दोन चार लाख होतं. त्यानं काय केलं, एकदा येताना मातीत पुरला आणि बाळामापाशी आला अंगावर माती घेऊन, मामा मला लुटलं मला लुटलं, काय झालं, पाकच सोनं काढून नेलं म्हणला. नेऊन म्हणला मला माहीत आहे का, रडू नकोस आणि पैसे देतो घेऊन ये म्हणला. ते मला वाटलं सोनं खपलं, कुठलं ते सोनं ज्याच्या घरात गेलं ते हिची वाटच लागली, रान बी गेलं घर बी गेलं, सगळंच बोंबलत चाललं. मग तिची सून होती एक जासूदबाई म्हणून, ती जासूदबाई काय म्हणणार, मामा सासऱ्याने केलं आणि मला काका, अगे गुजरणे म्हणला, तू मला माझ्या पोटूला ऊस काढला होत्यास म्हणून मी तुला पोटापुरतं देतो, ज्यात देत नाही. तर म्हणला मामा सासऱ्यानं केलं, सासऱ्यानं करून दे, सासऱ्याला बा करून दे. माझा असा आहे म्हणला, पहिला मी झाडाच्या शेंड्याला धरतो, त्यातनं नाही फिटलं तर फळाला धरतो, त्यात नाही फिटलं तर बुडक्याला धरतो, त्यातनं जर नाही फिटलं तर म्हणला मेलेल्या मड्याकडनं वसूल करायची बाया धनगरची ताकद आहे म्हणला, माझं कोणाला पचायचं नाही. हा एवढा बाळूमामा हुशार. असं झालं. मग त्या कापशीच्या घरात मेंढ तिथं होती. जाताना काय झालं, ते कुशापाचं ते झालं आणि तिथं दुसरा एक झाला. की बावीस फुट नळ झाल्या, ते कुशापाला बायको काय म्हणणार, बाळू मला जरा आमच्या घराकडे आणा का, आमचं दारिद्र्य हटून दे.
आणि म्हणली सहा पोरी आहेत, गवंड्या हाताने काम करत्यात, चार पोरं आहेत ती हिरपोडाय असतात आणि कशात काय मिळणार आणि या पोरींची बी लग्न होईनात आणि या पोरांची बी लग्न होईनात. बाळूमामाला एकदा आमच्या घराला आणा. ते विचारायला बळवंत पाटील मामा जाता जाता येत नाही असं जाऊ. ते काय म्हणायचा नाही जाता जाता असा मामा काय म्हणणार, नाही बाबा मला काय जमाय नाही तुझा. असं महिना दोन महिने गेलो काय जायला तयार नाही. ती पाटलीने म्हणले रोज आणतो म्हणतो, कुठं आहे बाळूमामा, कसला जाऊ की चल जातो म्हणला. असा येत होता रानात ना, तर ती आलाय ती आलाय म्हणल्यावर अशी आडवच राहिली. बाळूमामा तू तूच काय होय, माझ्या घराला पावल लावल्याशिवाय तुला मी पुढे सोडणार नाही. अगं तुझा माझा काय संबंध आहे, तू कुणाशी मी कुठला, मी धनगर माणूस, तुझ्या घराला यायचं काय मला नाही जाऊ, तुला पुढे सोडणार नाही म्हणले. हे पडला होते. अगं म्हणला तुम्ही मोसाले आहे मी शाकाहारी आहे असं नाही म्हणले.